नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दुर्ग, गड, कोट म्हणजे काय? तर राज्याच्या रक्षणासाठी, धनधान्य, शस्त्रास्त्र यांचा साठा ठेवण्यासाठी, आपल्या प्रजेवर लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूवर पाळत ठेवण्यासाठी, राज्याची संपत्ती सुरक्षित ठेवण्यासाठी बांधली जाणारी भव्य दणकट अशी एक वास्तू. या गडांचे अनेक प्रकार असतात. भूमीवर असेल तर भुईकोट किंवा भुईदुर्ग, जळात बांधला असेल तर जलदुर्ग, डोंगरावर असेल तर गिरिदुर्ग. किती शब्द आहेत आपल्या मराठीमध्ये, परंतु आपल्याकडे मात्र एक शब्द अधिक लोकप्रिय आहे, तो म्हणजे किल्ला. मंडळी, किल्ला हा मात्र मराठी शब्द नाही. किल्ला हा शब्द आला आहे अरबी शब्द कलआवरून. आता या गडांना त्यांच्या रचनेमुळे, त्यांच्या आकारामुळे, त्यांच्या विशिष्ट अशा भौगोलिक स्थानामुळे, या गडांवर असलेल्या काही देवालयांमुळे किंवा इतर अनेक वास्तूंमुळे, या गडांचा वापर काही विशेष कामासाठी होत असेल तर त्यामुळे सुद्धा काही नावे दिली जातात, जशी विशाळगड, लोहगड, सिंधुदुर्ग, रत्नदुर्ग, रायगड अशी. आता या गडांच्या नावांमध्ये दुर्ग, गड, कोट हे शब्द तर आहेतच, परंतु आपल्याला किल्ला हा शब्द इतका प्रिय झालेला आहे की या गडांना आपण रायगड किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, लोहगड किल्ला असं म्हणतो. म्हणजे गडाला किल्ल्याचं हे अधिकचं शेपूट लावतो आपण. आहे की नाही गंमत? आता गडाला संरक्षक भिंत तर असतेच. या भिंतीला मराठीमध्ये एक सुंदर नाव आहे, ते म्हणजे दुर्गपौळी. परंतु हा शब्द आता विस्मृतीत गेलेला आहे. हा शब्द आपल्या वापरात नसतो. आता या संरक्षक भिंतींवर ठिकठिकाणी अर्धवर्तुळाकार अशी बांधकामे केली जातात. या बांधकामांवरून आसपासच्या प्रदेशावर लक्ष ठेवलं जातं. याला म्हणतात बुरुज. परंतु मंडळी, बुरुज हा सुद्धा मराठी शब्द नाही. बुरुज हा शब्द आला आहे अरबी शब्द बुर्जवरून. मग मराठी शब्द? मराठी शब्द आहे हुडा. हुडा हा शब्द सुद्धा विस्मृतीत गेलेला आहे. हा शब्द सुद्धा आपल्या वापरात नसतो. आता गड म्हटलं की गडाला दरवाजे हे आलेच. दरवाजा, दरवाजा हा सुद्धा मराठी शब्द नाही. दरवाजा हा शब्द आला आहे फारशी शब्द दरवाजावरून. मग मराठी शब्द? मराठी शब्द आहे दार किंवा द्वार. आता गडावर त्याच्या संरक्षणासाठी तोफा ठेवलेल्या तुम्ही पाहिल्याच असतील. हा तोफ सुद्धा मराठी शब्द नाही. तोफ शब्द आला आहे तुर्की शब्द तोप वरून. मग मराठी शब्द? याला अनेक मराठी शब्द आहेत. मराठीमध्ये तोफेला म्हणतात उल्हाट यंत्र, दुर्गयंत्र, गरनळा किंवा गरनाळ. तर मंडळी, आजच्या भागामध्ये तुम्हाला किल्ला आणि त्याच्या अनुषंगाने येणारे इतर अनेक शब्द यांचे मूळ मराठी शब्द कळले. आजच्या भागाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला अवश्य कळवा. भेटूया पुढील भागामध्ये असाच एक शब्द घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.